छायाचित्रकार सतर्क करा, पत्रकार मित्र सतर्क करा. दोला मोलाच्या दोन कुस्त्या लागल्या. कोणता पुरा तगडा महाभारत केसरी पहलवान माऊली जमदाडे आणि जयदीप सतपाल. या बाजूला हनुमंतपुरे आणि विक्रम घोरपडे. अरे वा, गेला गेला मात्र सुंदर असा कब्जा आहे. माऊलीवरती पंढरपूर तालुक्यातला चिरावाडीचा पैलवान भास्करराव जमदाडेंचा चिरंजीव यक्षा नावाची पकड घेतलेला यक्षा. हनुमंतपुरे आल्या आल्या मी सांगितलं, त्याच्या नावातच हनुमंताचा एकेरी पकड लागलेला. उस्मानाबाद जिल्ह्यातला कंडारीचा पैलवान, चार वेळा चॅम्पियन असणारा पैलवान आणि विक्रम घोरपडे इंदापूर जवळचा सरोदीच्या बाजूचा भगतवाडीचा अकलूजला सराव करतोय. इकडा मुंबईचा शिर्षीकार युट्यूबर खास मुंबईवरून इथं उपस्थित आहे. रमेश थोरात तिकडे उपस्थित आहे, ज्ञानेश्वर अस्वले सर उपस्थित आहे. तुमचं नाव आहे, तालमीचं नाव आहे, वस्तादाचं नाव आहे. मानाचा महान भारत केसरी किताबाचा मानकरी, ज्याच्या घराण्यात अनेक वर्ष कुस्तीचा इतिहास आहे. या बाजूला पंच म्हणून आजचे यशस्वी उद्योजक, सुप्रसिद्ध पैलवान सचिन शेलार. या बाजूला मैदानावर ज्यांचं वर्षाला विशेष सहकार्य असते ते प्रशांत पाटील, महाराष्ट्र चॅम्पियन उपस्थित आहे. न थकता न थांबता कुस्ती होणार. हाताचा हातोडा मानेवरती पडायला लागलेला आहे. दोन्ही सुद्धा कुस्त्या आर पारच होणार आहे. कुस्त्याचा निकाल घेऊनच घरला जायचा. खाली तो तर पाडून देतो. तासे पडलेचा आवाज आणि शांतता. दुहेर पडायला लागला ना दुहेर. माऊली घोड्यावरती स्वार होत स्वार झालेला आहे. काय कुस्त्या बघा, लाखो रुपये नावाची कुस्ती. मार्तंड देवस्थान ट्रस्ट पाल देवरामदादा पाटलां सहकारी आणि भारतीय जनता पार्टी पाल माननीय सुरेश दादा पाटील, मदन भाऊ काळभोर,
माहित नाही तिकडलं मी
शंकरराव शेजवळ, प्रशांत भोसले, सतीश शिंदे आणि सर्व सहकारी.
अहो, पण ती व्हिडिओ
काय कुस्ती लावलेली आहे बघा.
डिफरन्स कसं शक्य? मी तर कसं मान्य
हनुमंत मात्र कब्जा घेतला. इथं कर, कर, कर. काय तब्येत आहे.
पुढं एवढं लागले म्हणलं तर नाही.
या बाजूला मात्र जबरदस्त माऊली जमदाडेचा घुटना. पैलवानाचा बोजा पैलवानाला समजू जाणार. जो बोजा तुमच्या आतड्याची गुंडळी मागणं राहिली.
पंच. पंच, पंच.
एवढं सोपं नाही. बोले बोलता सोपे वाटते, पण करणे करता देव फटते.
पंच.
काय घुटना आहे बघा.
हा, ठीक आहे.
100 किलोच्या आसपास
पंच, पंच पलीकडे जावा.
पंच पलीकडे झालं.
काय नागाची तब्येत आहे बघा.
पंच पलीकडे जावा प्लीज.
दूध आणि बुचक्यानं थंडाई प्यायला लागत्या, तवाशी तब्येत होत्या. तुम्हाला एक दुधाचा ग्लास जादा झाला तर सकाळ सकाळची बिन ब्रेकची चिपळूण गाडी चालू होत्या. इथं बसू का तिथं बसू होत्या. आता खुटी पडते का मग खुटी पडत्या. माऊली जमदाडे 10-12 वर्ष झाले नंबर 1च्या जोडीत महाराष्ट्रात लढतोय. आज आपल्या पालचं मैदान गाजवलं आणि लंगोटा तारळी नदीमध्ये सोडला म्हणजे पैलवान होत नाही. त्याला अखंड साधना आहे, खडतर तपश्चर्या आहे. 5-25 वर्ष जो करंट राखून ठेवायला लागतो तेव्हा जोड द्या. तुमच्या नंतर माझ्या घरात जरा गोरे कोपट गुळगुळीत दिसायला लागलं. 4 दिवस तालमीला जायला लागलं, तर आईला वाटतं सोन्याचं तोंड कवा बघीन. पोरात हात पिवळे होते त्या. आणि पोरगं काय नंतर सगळ्या कुस्त्या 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 कुस्त्या. डाव पद्धतीचा निकाल करते. माऊलीला मात्र याच्या नावाची पकड घेतलेला आहे. विशेष सहकार्य अमित दादा, अमित भाऊ, नयन भाऊचा एक सत्कार घ्या ना. महाराष्ट्र चॅम्पियन नयन भाऊ निकम आज आपल्या कराड तालुक्याचे युवा सम्राट आहे. प्रशांतदादा पाटील आणि नयन भाऊचा एक अमित दादा सत्कार घ्या.